नमस्कार मित्रांनो, आज मी आलो आहे पडघा गावातील जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज मंदिरात. मंदिराच्या गाभाऱ्याबाहेर महादेवाची सुंदर प्रतिमा आपल्याला बघायला मिळते व मंदिराच्या चारही बाजूस आपल्याला हरिपाठाचे बॅनर बघायला मिळतात. हा मंदिराचा गाभारा व मंदिराच्या गाभाऱ्याला प्रदक्षिणा घालण्यासाठी उत्कृष्ट अशी मंदिराची रचना. इथे येऊन मन तृप्त होतो व डोक्याचा ताणतणाव निघून जातो.
तू सखा रे, तूच त्राता रे, भूतलिया पाठी राखा तूच आता अंधारयात.
मंदिराच्या गाभाऱ्यात गेल्यावर पहिली मूर्ती आपल्याला गणपती बाप्पाची दिसते. दुसऱ्या साईडला विठ्ठल रखुमाई.
माझी पंढरीची माय, माझी
त्यानंतर संत तुकाराम महाराज, त्यानंतर संत ज्ञानेश्वर महाराज आणि साईबाबा, बजरंगबली व साईडला गरुड देव. जिथं जिथं माझं मस्तक झुकतं तिथं तिथं तुमचे पाय असावेत. या जगण्यात अजून काय नको, माझ्या प्रत्येक क्षणात तुम्ही माझ्यासोबत असावेत. या मंदिरात दर बुधवारी हरिपाठ होतो आणि बरेच भाविक या हरिपाठात सहभागी होतात. तुम्ही बघू शकता.
माझिया मनीता जाणोनिया भाव चिंतनी उभाव गुरुराव. जाती पुढे एक उतरिले पार भवसागर साधू संत. तुका म्हणे संते दावियला तारू कृपेचा सागरू पांडुरंगा. माझिया मनीता घालून भार राहिलो मी चिंते निवारिले संते विठोबाची. कटी करसाम चरण साजरे राहिले बिवळे तेरे उभा. तुझ वाटे आता ते करी अनंता तुका म्हणे लाज माझी. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणासी देव होय गुरु. मागे पुढे उभा राय सांभाळीत, अतिया आघात निवाराया. तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी, पाहावे पुराणी विचारुनी. आदिनाथ उमा बीज प्रगटले, मच्छिंद्र लाधले सदस्थिती. वैराग्य तापला, प्रेम निवाला, जेव्हा लाधला शांती सुख. पिंगला माद्वारी, बोल बोल तो देखा पिंगला माद्वारी. पिंगला माद्वारी, बोल बोल तो देखा पिंगला माद्वारी. वरल्या आलेला, तुम्ही सावध व्हावे वरल्या आलेला. पाटील बुवाला, पाटील बुवाला. पिंगला माद्वारी, बोल बोल तो देखा पिंगला माद्वारी, पिंगला माद्वारी, बोल बोलतो देखा पिंगला माद्वारी. मधल्या आलीला एक बायको फिरे मधल्या आलीला.
तिजला तुम्ही सांगा, मग पडेल पुढे, तिजला तुम्ही सांगा.
तिजला तुम्ही सांगा, तिजला तुम्ही सांगा.
नाही तर पाटलो बा, तिची पळतील पोरे. नाही तर पाटलो बा, तिची पळतील पोरे. पिंगला माद्वारी, बोली बोलत देखा पिंगला माद्वारी.
पिंगला माद्वारी, बोल बोलतो देखा पिंगला माद्वारी. बोलतो देखा पिंगला माद्वारी.
साऱ्या कागदाचे शून्य एकात केले, साऱ्या कागदाचे शून्य एकात केले. पिंगला माद्वारी, बोली बोलत देखा पिंगला माद्वारी. बोली बोलत
हे जरी नाही कळलं, मग दुसरा येईल, हे जरी नाही कळलं.
सरते शेवटी बा, काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा.
सरते शेवटी बा, सरते शेवटी बा.
एका जनार्दनी बा, आमचं काय बा जाईल, एका जनार्दनी बा, आमचं काय बा जाईल. पिंगला माद्वारी, बोली बोलत देखा पिंगला माद्वारी.
खेलती फुगडी न राधा खेलती फुगडी. खेलती फुगडी न राधा खेलती फुगडी. ए राधा, राधा कृष्ण राधा दोघ खेलती फुगडी. राधा राधा कृष्ण राधा दोघ खेलती फुगडी. राधा कृष्ण गोपाल कृष्ण.
राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा राधा कृष्ण राधा दोघ खेळती फुगाडी. राधा राधा कृष्ण राधा दोघ खेळती ए खेळती फुगाडी ना राधा खेळती फुगाडी, खेळती फुगडी ना राधा खेळती फुगडी. जय जय राधा राधा कृष्ण राधा दोघ खेळती फुगाडी. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम. पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर, जगद्गुरु तुकाराम महाराज, गोपाल कृष्ण भगवान, राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की.
युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा. पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा कर ठेवून कटी, कासे पीतांबर कस्तुरी लल्लाटी. देव सुरवर नित येती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाया, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. राई रखुमाबाई राणी या सकळा, ओवाळी ती राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागे माझी सोडून या देती. दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, चंद्रभागे मध्ये स्नाने जे करीती. दर्शन हे या मात्रे तया होय मुक्ती, केशवासी नामदेव भावे ओवाळीती. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. जय जय रघुवीर समर्थ.